इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना नमस्ते. आज आपल्याला परीक्षेसाठी एकचल समीकरणे फार महत्वाची आहेत बाळांनो, कारण एकचल समीकरणे हा दहावीचा पाया म्हटलं तर चालेल. कारण एक्स ची किंमत काढणे, वाय ची किंमत काढणे हे इयत्ता दहावीमध्ये गरजेचं आहे. पायाभूत गणित आहेत. इयत्ता दहावीच नव्हे बारावी पर्यंत ही गरजेची आहेत. बघा, तर आपण एकचल समीकरणे परीक्षेच्या दृष्टीने पण फार महत्वाची आहेत अशी गणित मी तुम्हाला देत आहे आणि तुमचा सरावही होऊन जाईल. चला मग एकचल समीकरणे. आणि एक विशेष सांगते बाळांनो, इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना मी नववीचे क्लासेस ऑनलाईन चालू करत आहे 1 मे पासून. ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांना मी फळ्यावरती व्हॉट्सअप नंबर देते, तिथं आपला नंबर मला मी ग्रुपला ऍड करणार आहे आपल्या क्लासच्या. नंतर तुम्हाला इंटिमेशन तिथं येईल, त्यावेळेला क्लासला ऑनलाईन तुम्ही हजर राहू शकता. यासाठी तुम्हाला एकही रुपया फी देण्याची गरज नाही. या सुवर्ण संधीचा लाभ घ्या बाळांनो. बघा चला, एकचल समीकरणे, खालील समीकरणे सोडवा. हे आठवं प्रकरण आहे तुमचं बाळांनो. किती प्रकरण आहे? आठवं. कोणतं? एकचल समीकरणे, सॉरी 12वं प्रकरण आहे, 12वं प्रकरण एकचल समीकरणे. एकचल समीकरणामध्ये किंवा x ची किंमत y ची किंमत काढायची असते. बघा, पहिलं गणित आहे 3x अधिक 12, 3x अधिक 12 बरोबर 2x वजा 4. काय करायचं लक्षात घ्या, ही डावी बाजू त्याला इंग्लिशमध्ये LHS म्हणतात, ही उजवी बाजू म्हणजे राईट हँड साइड त्याला RHS म्हणतात. ह्या लेफ्ट हँड साइडला नेहमी x y काय असतील ते आणायचे आणि इकडच्या बाजूला संख्या ठेवायच्या. इथं 3x, हे 2x, चिन्ह बदलून हे इकडून जाताना आणि हे इकडून येताना स्वतःच चिन्ह बदलून जात, एवढं लक्षात ठेवा. हे बरोबर चिन्हाच्या खाली मात्र चिन्ह कधीही बदलत नाही. आता 2x इकडे येतोय म्हटल्यावर त्याचं चिन्ह मूळचं अधिक आहे, इकडे आल्यावर काय होणार? वजा 2x बरोबर. इथं काय आहे? वजा 4 आहे असे राहणार. हे अधिक 12 आहेत, इकडे जाताना मूळचं चिन्ह बदलून जाणार, वजा 12 होणार. मग बघा, चिन्हांची बेरीज वजाबाकी हा पाठ फार महत्वाचा आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला चिन्हांच्या वरती बेरीज कसा करावी, गुणाकार कसा करावा आणि संख्यांना चिन्ह कशी द्यावी हे पाठवलेलं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन ते शोधून काढा, व्हिडिओ पहा. 3 मधून 2 गेले किती येणार? x. समान चिन्हांची बेरीज करायची असते. 12 आणि 4 16. कसले 16? वजा 16. एक्स ची किंमत किती आली? वजा 16. इतकं सोपं आहे ते गणित. चला दुसरं गणित बघा काय आहे ते. दुसरं गणित आहे y वजा 4, y वजा 4 छेद 3 आहेत बरोबर 3y, sorry अधिक 3y आहे तिथं, अधिक 3y बरोबर 4. बघा काय करायचे आता, जेव्हा छेदस्थानी संख्या येतात तेव्हा त्या संख्येने सगळ्यांना गुणून घ्यायचं. इथं 3 न गुणायचं, इथं 3 न गुणायचं, इथं पण 3 न गुणायचं. मग चला गुणूया. समीकरणाच्या दोबा, समीकरणाच्या दोबा म्हणजे दोन्ही बाजूस 3 ने गुणू. कसं गुणायचं? y वजा 4 छेद 3 हे एक पद होईल, त्याला 3 न गुणलं, अधिक 3 गुणिले 3y बरोबर 4 गुणिले 3. गुणले ना सगळ्या ठिकाणी, इथं 3 न गुणलंय, इथं 3 न गुणलंय, इथं 3 न, इथं, इथं आणि इथं गुणलेलं आहे ना. मग ह्या 3 ला हे 3 निघून जातील, इथं काय राहणार? फक्त y वजा 4 राहतील, अधिक 3 त्रिक 9y होईल, 3 चौक 12 होईल. आता बघा हे 9y आणि इथला 1y किती होणार? हे जवळ आणायचे. 9y वजा 4 बरोबर 12. एक स्टेप आपण इथं वाढवतोय लक्षात येण्यासाठी. समान चिन्हांची बेरीज 9 आणि 1 10y वजा 4 बरोबर 12. मग काय करायचं? 10y इकडे ठेवायचे बाळांनो, म्हणून 10y बरोबर हे 12, हे वजा 4 पलीकडे गेल्यानंतर काय होणार? अधिक 4. म्हणून 10y बरोबर 12 आणि 4 काय होतील? 16. म्हणून y बरोबर 16 छेद काय राहतील? 10. दोनच्या पाड्यात आहेत, भाग जातोय, बे पंचे 10 आणि बे अट्टी 16. y बरोबर किती राहतील? 8 छेद 5. y बरोबर व्हॅल्यू आपली आली 8 छेद 5 याप्रमाणे. बघा चला पुढचं गणित काय आहे? x वजा 9, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा बाळांनो आणि सबस्क्राईब करा. x वजा 9 छेद x वजा 5 बरोबर 5 छेद 7. अशा वेळेला काय करायचं तर तिरकस गुणाकार करायचा. 7 नी इकडं गुणायचं, 5 नी इकडं गुणायचं, म्हणजे कसं होणार 7 कंसात x वजा 9 बरोबर 5 कंसात x वजा 5 असं काय करायचंय, गुणून घ्यायचंय. बघा म्हणजे 7 न x ला गुणलं की काय येणार 7x, 7 न 9 ला गुणलं की 7 9 63, 5 न x ला गुणलं की 5x येतील, 5 न 5 ला गुणलं की 25 येतील. कसले 25 वजा 25. बघा आता x इथं 7x plus आहे, हे इकडून इकडं आल्यानंतर मायनस होतील, तिथं वजा 25 आहे, हे इकडे गेल्यानंतर अधिक 63 होतील. 7 मधून 5 गेले किती उरले बाळांनो 2x. आता हे 63 मधून 25 वजा करायचे आहेत, कारण एकाला अधिक आणि एकाला वजाशी भिन्न चिन्ह असल्यानंतर वजाबाकी करायची असते आणि मोठ्या संख्येचे चिन्ह उत्तराला. 13 5 गेले 8, 8 म्हटल्यानंतर इथं 5 उरले, 5 2 गेले किती उरले 3, 38 आले. 38 म्हटल्यानंतर मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक, म्हणून x बरोबर 38 छेद 2 बे के बे, एक उरला बे नव्वे 18, म्हणून x बरोबर व्हॅल्यू किती आली आपली 19. एकदम सोपं आहे, काय अवघड नाही काय नाही. चला मग पुढचं गणित पाहूया. हे परीक्षेसाठी फार महत्वाची गणित घ्यायला लागली आहे बाळांनो. पुढचं गणित आहे 3 कंसात y अधिक 3 y अधिक 8 आहेत बाळांनो, y अधिक 8 बरोबर 10 कंसामध्ये y वजा 4 कंस पूर्ण प्लस 8 दिलेले आहे. बघा आता काय करायचं, आतमध्ये गुणून घ्यायचं. 3 न y ला गुणलं 3 y येणार, 8 त्रिक 24 बरोबर 10 न y ला गुणलं 10 y येणार, 10 चौक 40 हे अधिक 8 आहे अशी राहणार, काही त्याच्यामध्ये बदल होणार नाही. हे 3 वाय इथं आहेत असंच ठेवायचे, हे 10 वाय इकडं इकडं आणायचे, वजा म्हणून येणार बरोबर. हे वजा 40 अधिक 8 आणि हे वजा 24, कारण हे संख्या संख्या काय केल्या आपण एकत्र आणल्या. बघा आता मग 10 मधून 3 गेले काय राहिले वजा 7 वाय, 7 आणि 3 10. यांची बेरीज वजाबाकी कशी करायची, आधी समान संख्या समान चिन्ह आहेत त्यांची बेरीज करूया, वजा 40 वजा 24 आणि त्यातनं 8 वजा करायचे. म्हणजे कसं करायचं, 40 आणि 24 यांची बेरीज होणार. इथं 4 4 आणि 2 6, किती आले 64. कसले वजा 64, त्याच्यात किती मिळवायचे 8, 8 मिळवायचे नाहीत, 8 वजा करायचे. 8 आणि 6 14, ते घेतलेले आजचे परत दिले की 56 आले. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा म्हटल्यानंतर वजा 7 वाय बरोबर वजा 56 येणार. मग वजा वजा दोन्ही बाजूचा अधिक होतं म्हणून 7 वाय बरोबर 56, म्हणून वाय बरोबर 56 भागिले 7, 7 8 56. म्हणजे वाय ची व्हॅल्यू किती आली बाळांनो, वाय ची व्हॅल्यू आली 8. अशा प्रकारे आपलं हे गणित सोडवून झालेलं आहे. चला आता एक पुढचं गणित बघूया. पुढचं गणित आहे 2 कंसात x वजा 3 बरोबर 3/5 कंसात x अधिक 4. बघा आता हे गणित कसं सोडवायचं. एक तर हे 5/3 कडे गुणाकारात आणू शकतो. आता आधी काय करूया, हे 2 न आतमध्ये गुणून घेऊया. 2 न x ला गुणलं काय आलं 2x, या 2 न x ला गुणलं 3 दुनी वजा 6, याचा कंस करून घेऊया. नंतर हे 3/5 x अधिक 4. आता काय करायचे, या 5 न इथं गुणायचं आणि या 3 न इथं गुणायचं, म्हणजे 5 कंसामध्ये 2x वजा 6 बरोबर 3 कंसात x अधिक 4. याने याला गुणलं 5 दुनी 10x, साई पंचे 30, कसले 30 वजा बरोबर 3 न एक्स गुणलं 3x, 3 न 4 ला गुणलं 3 चौक 12, हे 10x अधिक आहे ती इकडे आणले वजा 3x बरोबर हे अधिक 12, हे वजा 30 इकडे आणल्यानंतर अधिक 30, 10 न 3 गेले किती उरले 7x, इथं 2 3 आणि 1 4 42 आले म्हणून x बरोबर 42 भागिले 7. 7च्या पाड्यात 42 आहेत का बघा बरं, आहेत ना? किती येतात? साई सत्ते 42 किंवा 7 सकम 42. Thank you विद्यार्थ्यांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इयत्ता 9वी साठी ऑनलाईन क्लास जॉईन करा. Thank you.